जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून Aroli पोलीस ठाण्याच्या वतीने वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या दुष्काळाची तीव्रता, पाण्याची टंचाई व पावसाच्या अनियमिततेमुळे पर्यावरणाच्या संतुलनावर परिणाम होत आहे. त्यामुळेच पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व लक्षात घेता अशा उपक्रमाची नितांत गरज निर्माण झाली आहे. आज सकाळी Aroli पोलीस स्टेशन येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण जाधव, पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार सोनवाने, विकी कोठारे, श्याम पोकळे, मनोज जयस्वाल तसेच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी पर्यावरणाचे रक्षण करणे ही केवळ जबाबदारी नसून सामाजिक कर्तव्य आहे, यावर विशेष भर देण्यात आला. वृक्षारोपणाबरोबरच वृक्षसंवर्धनाची जबाबदारीही प्रत्येकाने घेतली पाहिजे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. एक परिपूर्ण झाड चार जणांच्या कुटुंबियासाठी पुरेसा ऑक्सिजन निर्माण करते, हे लक्षात घेता दरवर्षी होणाऱ्या वृक्षारोपणासोबत संवर्धनालाही तितकेच महत्त्व देणे गरजेचे आहे. या उपक्रमातून पर्यावरण संरक्षणाविषयी जनजागृती निर्माण झाली. News Xpress करिता गौरी गणेश बोरकर यांची बातमी.